नक्कीच त्याचा पुढे फायदा होतो. आणि त्यासाठी काही खूप मोठं करायची आज गरज नाहीये. तर आज काय करू शकतो आपण? तर त्यांना कामामध्ये, छोट्या मोठ्या कामामध्ये मदत करणं, त्यांची विचारपूस करणं, त्यांना काही अडचणी आहेत, काही आजारपण आहे किंवा काही डोक्याला त्रास आहे, कुठे काही अपमान होतो आहे, तर अशा ठिकाणी फक्त त्यांच्याशी फक्त संवाद साधायचा आणि हा संवाद सकारात्मक असायचा की त्यांना आणि त्रास होईल किंवा त्यांच्यावरती आरोप होतील किंवा त्यांच्या चुकांवरती बोट दाखवले जाईल, तर असा संवाद नसावा. तर त्यांना प्रोत्साहन देणारा, प्रेरणा देणारा आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही काळजी करू नका, जे काही होईल त्यात तुमचं जे होईल तेच आमचं पण होईल आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर असा एक धीर आणि असा एक आधार, अशी जे प्रेमळ विचारपूस आणि सकारात्मक विचार जर आपण आपल्या आईवडिलांपुढे ठेवले, आपल्या घरामध्ये ठेवले, तर आपल्याला निश्चितच याचा फायदा होतो आणि खूप मोठं काही करायची गरज नाही पडत आहे. तर या छोट्या गोष्टींमधून सुद्धा आपल्याला प्रवाही राहता येतं, मार्गस्थ राहता येतं. तर तो प्रयत्न आपण आज आणि आत्तापासून करायचा आहे.